पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
राज्यामध्ये तापमानाच्या पाऱ्यामध्ये चढ उतार सुरूच आहे. राज्यातील थंडी कमी झाली असून उकाडा चांगलाच वाढला आहे. पण असे असताना देखील राज्यात पुढचे काही दिवस पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पुढचा आठवडाभर राज्यात ढगाळ वातावरण राहून हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात कुठे कसं हवामान राहील हे आपण पाहणार आहोत. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार गेल्या 10 दिवसांपासून किमान तापमानातील चढउतारासहित दक्षिण मध्य Maharashtra, मराठवाडा आणि विदर्भ अशा 23 जिल्ह्यात माफकच थंडी जाणवली. तर कोकण, खानदेश, नाशिक, नगर, संभाजीनगर अशा 13 जिल्ह्यात मात्र थंडीचा प्रभाव विशेष जाणवला नाही. पुढील 10 ते 12 दिवस म्हणजे 6 फेब्रुवारीपर्यंत किमान तापमानात 2 ते 3 डिग्रीने वाढ होऊन थंडी अजून कमी होण्याची शक्यता आहे. परंतु एका पाठोपाठ मार्गस्थ होणाऱ्या पश्चिमी झंझावतामुळे अजूनही फेब्रुवारीमध्ये थंडीची शक्यता आहे. त्यामुळे Maharashtra तून थंडी कायमची गायब झाली आहे असे नाही. तर सध्या Maharashtra त पावसाची शक्यता नाही. मात्र पुढील आठवड्यात 1, 2 आणि 5 फेब्रुवारी या 2 ते 3 दिवसामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहून अगदीच किरकोळ पावसाची शक्यता आहे. 1 फेब्रुवारीला लातूर, नांदेड, बीड आणि सोलापूर या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. 2 फेब्रुवारी रोजी कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर, संभाजीनगर, बीड, जालना, अकोला, बुलढाणा, वर्धा, अमरावती, हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. तर 5 फेब्रुवारीला लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात ही पावसाची शक्यता आहे. सध्याच्या वातावरणीय प्रणाल्या बघता Maharashtra त सध्या तरी गारपिटीची शक्यता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पाऊस आणि गारपीट संबंधीची धास्ती बाळगू नये असे आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आले आहे. सध्या संपूर्ण Maharashtra वर प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्याची स्थिती जाणवत आहे. शिवाय Maharashtra किनारपट्टीवर अरबी समुद्रात पुन्हा दुसऱ्या असलेल्या लंबवर्तुळाकार प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्यामुळे विदर्भ, मराठवाड्यासहित संपूर्ण उत्तर अर्ध Maharashtra त आर्द्रता लोटली जात असल्यामुळे दमट वातावरण जाणवत आहे. हेच प्रत्यावर्ती चक्रीय वारे जेव्हा बंगालच्या उपसागरात स्थलांतरित होण्याच्या शक्यतेमुळे आणि वेगाने पूर्वेकडून येणाऱ्या आर्द्रतेमुळे Maharashtra तील वरस्पष्टीत जिल्ह्यात आणि परिसरात 1, 2, 5 फेब्रुवारीला ढगाळ वातावरण आणि तुरळक पावसाची शक्यता निर्माण झाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.